बेडकाने अर्धवट साप गिळल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. सापाने कोंबडीची अंडी आणि बेडूक गिळल्याच्या घटना आपण सोशल मीडियावरती पाहिल्या आहेत व ऐकले सुद्धा आहेत. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे याच्या उलट गोष्ट घडली आहे. बेडकाने सापाला गिळले आहे. सापाला अर्धवट गिळल्यानंतर सापाने बेडकाच्या तोंडातून बाहेर पडण्यासाठी बरेच प्रयत्न केले, परंतु बेडकाने सापाला सोडले नाही. हे कधी आणि कुठे घडले हे स्पष्ट झालेले नाही. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे.
नमस्कार, ninety one India news network आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.